नमस्कार, मी BASWANT Patil Shelgaonkar, B P S मराठीचा हा विशेष भाग. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नेतृत्वाचा हा प्रवास. आज आपल्यासोबत आहेत कार्यक्षम, प्रामाणिक आणि संघटन शैलीने ज्यांचं नाव लौकिक आहे ते रामदास पाटील सुमठाणकर, ज्यांची संघटन कौशल्य जे आहे त्यांची चर्चेतला तो विषय असतो. रामदास पाटील सुमठाणकर हे प्रशासकीय पदावरती असताना त्यांनी सामाजिक कार्याकडे वळले आणि त्या ठिकाणी त्यांनी जनतेचं विश्वास निर्माण केला आणि त्याचबरोबर त्यांनी प्रथमतः भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी राजकारणाची सुरुवात केली होती. त्यांच्या कार्य कौशल्य जे आहे, त्यांचं संघटन जे कौशल्य आहे, त्या कौशल्याचा त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर खूप मोठा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला. पुढे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा ते त्या ठिकाणी काम केलेले आहे. आता आपण जर पाहिलं आताची परिस्थिती, देगलूर येथे काँग्रेस पक्षाच्या एका मोठ्या सभेमध्ये काँग्रेस पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सपकाळ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षप्रवेश केलेला आहे. तर आज आपण त्यांच्या हा आजवरचा जो राजकीय जीवन प्रवास आहे त्यावर आपण तर समजून घेणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. त्याचबरोबर त्यांची जी जनतेशी असणारी नाळ आहे, त्यांचं काय तत्वज्ञान आहे, काय त्यांच्या शैली आहे की कशामुळे ते जनतेमध्ये एवढे सहज जातात आणि एक संघटन कौशल्य त्यांनी त्या ठिकाणी निर्माण करतात, ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः मी या या विशेष संवाद सत्रामध्ये रामदास पाटील सुमठाणकर यांचं प्रथमतः स्वागत करतो. सर, स्वागत आहे आपलं आमच्या या भागामध्ये.
नमस्कार.
सर, आपण पाहिलं तर तुम्ही नुकतंच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहात, पण तुम्ही शासकीय पदावरती होतात, प्रशासकीय पदावरती होतात. प्रशासकीय पदावरती असताना तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये यावं, राजकारणामध्ये यावं, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि तुम्ही कसे काय आलात?
मी प्रशासनामध्ये साधारणतः अकरा वर्षे काम केलं. अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझी प्रशासनातली कारकीर्द अत्यंत सुंदर अशी गेली. त्या ठिकाणी मी लोकाभिमुख अधिकारी म्हणून मी नावलौकिक होतो. मी ऑफिसला फार कमी राहायचो आणि मी फील्डवर जास्ती राहायचो. मग वेगवेगळ्या भागातले, मग ते झोपडपट्टीतले प्रश्न असतील, एखाद्या सामान्य ठिकाणचा नालीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, तर मी स्थानिक माझ्या कर्मचाऱ्याला तर मी ऑर्डर करायचोच, पण मी स्वतः त्या ठिकाणी जायचो. त्याच्यामुळं मला त्या ठिकाणी लोकांमध्ये अधिकारी गेल्यामुळं लोकातली आपलेपणा वाटायचा. हळूहळू हळू लोक आपणाला समस्या सांगायच्या आणि त्यातनं मग लोकांचे संवाद, मग प्रशासनातला आणि लोकातला दरीही कमी होत जायची.
कालांतराने प्रशासनामध्ये पण मी संघटनेचा मला संधी मिळाली. त्या संघटनेमध्ये मी काम करताना महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्य मुख्याधिकारी असोसिएशनचा मी राज्याचा उपाध्यक्ष होतो लहान वयातला.
बरं.
आणि मग भारत महाराष्ट्रभर फिरायचं, त्यानिमित्तानं कोणी अधिकाऱ्यांच्या अडचणी, काही समस्या, तर या माध्यमातून हळूहळू नोकरीबरोबर संघटन कौशल्य फुलत गेलं. एका इलाईट ग्रुपमध्ये बुद्धिवाद्यांचा नेता होणं फार कठीण असतं, त्या लोकांचा नेतृत्व करण्याची संधी मिळाली सात आठ वर्ष.
खरं.
मग ठरवलं आता की आपण आता कुठंतरी बाहेर पडलं पाहिजे आणि मग लोकात जाण्यासाठीचं चांगलं व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ होतं.
राजकीय
आपण सोशल, तसं मी समाजकारणावरती जास्ती भर देतो. मला खूप जण म्हणतात की तुमचा स्वभाव, तुमचं काम करण्याची पद्धत असं राजकारणात असं लोक तुम्हाला धोका देत असतील, पण मला विश्वास आहे की समाजकारणातून राजकारण होणं खूप क आवश्यक आहे.
आवश्यक.
म्हणजे राजकारणात मिळालं म्हणून काहीतरी समाजकारण करायचं नाही, आधी तुम्ही सोशलिस्टिक असलं पाहिजे, then politics, असं मला वाटतं. त्यामुळं मी तिथले काही गुण आणि लहानपणापासून मी तसा नेतृत्व कौशल्य, मी विद्यापीठाच्या वेगळ्या स्पर्धामध्ये वक्तृत्वासाठी मी जात होतो स्पर्धक म्हणून.
बरं.
यूथ फेस्टिवलला मी कंटेस्ट करत होतो. अगदी मी चौथीपासून असतानापासून मला गुरुजी शाळेवर सायकलवर बसून दुसऱ्या केंद्रातल्या शाळेत, मी जिल्हा परिषदमध्ये शिकलेलो आधी लहान चौथीपर्यंत. माझे जे गुरुजी होते शिंदे गुरुजी म्हणून, ते मला सायकलवर घेऊन दुसऱ्या गावाला जायचे केंद्रामध्ये भाषण द्यायला.
बरं.
त्यामुळं ते बाळकडू हळूहळू हळूहळू मग ते आज आजपर्यंतचा तो राजकीय प्रवास सुरू आहे तसा.
नक्कीच. म्हणजे लहानपणापासून तुम्हाला नेतृत्वाची आवड आहे आणि संघटन कौशल्याची आवड आहे, ते लहानपणापासूनच ते गुण तुमच्यामध्ये रुजलेला आहे. तर आता तुम्ही प्रशासकीय पद सोडून राजकारणात आलात, त्यामागे काहीतरी ध्येय असेल तुमचं, तर काय ध्येय आहे तुमचं?
एखाद्या संवैधानिक, बघा, राजकारणात महत्त्वाकांक्षा तरुणांनी आवश्यक आहे. उगाच जायचं ताकाला जायचं आणि भांड्याला पळायचं असं नाही. ज्याला महत्त्वाकांक्षा नाही त्यांना राजकारणातच येऊ नये.
हां.
महत्त्वाकांक्षी माणूस असलाच पाहिजे. माझी महत्त्वाकांक्षा एखाद्या संवैधानिक पदावरती आपण जावं, आमदार खासदार कुणालाही व्हावं, त्या विधिमंडळात आपण प्रश्न मांडू शकतो.
प्रश्न
युवकांच्याबद्दल मी चांगल्या पद्धतीने युवक धोरण मांडू शकतो. दिव्यांगाचं धोरणावरती मी चांगला अभ्यास मांडू शकतो.
ओके.
गरिबांना परवडणाऱ्या घरावरती मी चांगलं बोलू शकतो. अर्बन डेव्हलपमेंटवर मी चांगलं बोलू शकतो. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या स्कीम्स, मग त्यात फार्मा प्रोड्युसर कंपनी असेल किंवा पीक विमा असेल किंवा पोखराच्या अनुषंगाने असेल किंवा शासनाची गाजलेली पांदन रस्त्याची योजना असेल किंवा मग जलजीवनच्या आपले पाणी अडवा पाणी जिरवांची जी योजना त्या अनुषंगाने असेल, या सर्व घटकांच्या अनुषंगानेच महिला सबलीकरणावर बचत गटांचं मग धोरण कसं, बचत गटांना पिकल तिथे विकलच्या अनुषंगाने हे सर्व मांडण्यासाठी तुम्हाला व्यासपीठ लागतं.
पाणी बरोबर.
काम ठीक आहे, काम तुम्ही करता, पण धोरण प्रक्रियेमध्ये तुम्ही असणं आवश्यक आहे.
हम्म.
अंमलबजावणी प्रक्रियेला यंत्रणा असते, धोरण निर्मिती प्रक्रियेमध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला संविधानिक पदावर जाणं आवश्यकच आहे.
संविधान
मग ते मिळवण्यासाठी आपसुकच म्हणजे माझाही प्रयत्न तसाच आहे.
नक्की नक्कीच तुमचा प्रयत्न तसा संविधानिक पदावरती राहून लोकांचे प्रश्न सोडवणे आहेच. तुम्ही प्रशासकीय अधिकारी होतात, प्रशासकीय अधिकारी असताना तुम्ही राजकारणात आलात. राजकारण असं म्हणतात की खूप एवढं सोपं नसते, तर राजकारणामध्ये आल्यानंतर जेव्हा सुरुवातीचा काळ असतो तो खूप खूप कठीण काळ असतो. तर तुम्हाला काही असा अनुभव आला का, खूप कठीण प्रसंगातून तुम्हाला जावं लागलं किंवा कठीण समस्या आल्या, काही काही अडचणी आल्या, असं काय झालं?
जे जे महाभारतात घडलं ते राजकारणात घडतं. कुटुंब कलह असतो, गुरु शिष्य कलह असतो, निस्वार्थ मित्र भेटणं आवश्यक आहे, चांगला सल्लागार भेटणं आवश्यक आहे, युद्धात रणनीती आवश्यक आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
या सर्वाच्या बाहेर जाऊन तुमची लढण्याची क्षमता पाहिजे.
हम्म, हम्म.
कोणी तुम्हाला बळजबरी नेऊन युद्धात बसवलं आणि लढ असं नाही होणार, ते तुमच्यात पोटेन्शियल पाहिजे.
हम्म. पोटेन्शियल पाहिजे. हां
राजकारण संकट असतात, अपडाऊन असतात.
हां
आत्ताच्या राजकारणानंतर अनेक एलिमेंट्स काम करतात, वेगवेगळे एलिमेंट्स काम करतात जे लोकशाहीला, समाजाच्या संरचनेला धोका देणारे एलिमेंट्स आहेत. मग ते वाढलेला जातीवाद असेल, टोकाचा धर्मवाद असेल, सामाजिक सलोखा बिघडण्यात होत चाललेली प्रक्रिया असेल, मग तरुणांचं मोठ्या प्रमाणात होणारं खच्चीकरण असेल, किंवा नेते कार्यकर्त्यांना फक्त निवडणुकीपर्यंत वापरतात आणि निवडणूक आली की स्वतःच्या घरच्याला तिकीटं देतात. हा फार गंभीर चिंतनाचा.
खरं आहे, खरं आहे.
पूर्वी नेते असे नाही होते.
हां
मग ते विलासराव देशमुख घ्या, शिवराज पाटील घ्या, गोपीनाथरावजी मुंडे घ्या, सुधीर मुनगंटीवार घ्या, किंवा अजून कोणी नेते घ्या, तुम्ही राज्यातले जे कोणी नेते असतील ते त्यांनी कार्यकर्ते निर्माण केले. आता कार्यकर्ता निर्माणाची प्रक्रिया जवळपास थांबलेली आहे. त्यामुळं राजकारणात ही संकटं आहेतच तुम्हाला, पण ह्याच्याही पुढं जाऊन तुमचा लोकांशी संवाद पाहिजे, तुमचा प्रवास पाहिजे.
नक्कीच.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो, मी हिंगोली लोकसभेला मी लोकसभेचा प्रभारी म्हणजे एक क्षुल्लक पद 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 महत्त्वाचं नाही आहे, तर काम महत्त्वाचं आहे. मी चौदाशे पंच्याऐंशी गावापैकी अकराशे गावाला दोन वेळा प्रवास केलेला आहे. किती? हां, आजही मी दोन हजारपैकी अठराशे बूथ प्रमुखांची नावं मी तोंडी सांगतो.
अकराशे गाव. खरं आहे.
त्यांना मी भेटलो आहे, असं नाही की हा कोण तो कोण, मी त्यांना भेटले, त्यांना चर्चा केल्या, ज्या घरापर्यंत गेले, त्याच्या अडचणी समजल्यात. कार्यकर्त्याला काही लागत नाही आहे, लोकांना काही लागत नाही.
हम्म.
तुम्ही त्यांच्यापर्यंत जाण्याचे, जोपर्यंत नेत्याच्या घरी लोक यायला सुरुवात झाली की नेता संपतो. नेत्यांना लोकांच्या कार्यकर्त्याच्या घरात जायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मी ते तत्त्व पाळतो.
बरं,
त्याच्यामुळं मला आजही तरी का राजकारणात महाभारतातले अनेक डावपेच असले तरी तर रामायणातलं समाधान आपणाला मिळतं, त्यामुळं काही वाटत नाही.
खरं आहे. तुम्ही म्हणलात की जनसामान्याच्या दारापर्यंत आपण जायला पाहिजे, कार्यकर्त्यांच्या दारापर्यंत आपण जायला पाहिजे. आम्ही असं ऐकलं की रामदास पाटील सुमठाणकर यांनी खूप, आता मी अनेकदा उल्लेख केला याच्यामध्ये की चांगलं संघटन कौशल्य आहे तुमच्याकडे, कार्यकर्ते बांधणी खूप चांगली आहे. तर कार्यकर्त्यांमध्ये एवढं आजच्या घडीला खूप सो सोपा विषय हा नाही आहे. पण याच्यामध्ये गूढ काय की तुमच्यासोबत एवढे चांगलं संघटन बांधणी तुम्ही करता, कार्यकर्त्यांची जुळवा जुळव चांगली होते, तुमच्याकडे कार्यकर्ते पण तसे जोडले जातात, तर याच्या मागचं गूढ काय?
मुळात तुम्हाला ऐकून घ्यायची सवय पाहिजे. प्रत्येकाला एक दुःख असतं, कार्यकर्त्याला असतं, लोकांना असतं, घरातल्याला असतं, आपल्या आईवडिलापासून ते कार्यकर्त्यापर्यंत सर्वाला एक दुःख असतं की माझं कोणीतरी ऐकून घ्यावं. ऐकून घेण्याची प्रक्रिया जिथं थांबली तिथं तुम्हाला विचारलं जात नाही. मी ते सांगतोय परत, मी ऐकून घेण्याचा प्रयत्न करतो आणि मी माझ्या शब्दावर ठाम राहतो.
खरं.
म्हणजे ते म्हणतात ना की एखाद्या कार्यकर्त्याला अडचण आहे, मी कसोशीनं प्रयत्न करतो. कार्यकर्ताच म्हणून नाही, सामान्य व्यक्तीचा जरी मला रात्री दोनला फोन आला तर मी कसोशीनं प्रयत्न करतो की त्याला तिथं तात्काळ उपचार मिळावं. दवाखान्यातलं काम असेल, ॲक्सिडेंटचं काम असेल, आग लागलेलं काम असेल, कधी रात्री रात्रीचे फोन हे नेहमी जनरली तात्काळ असतात. त्यावेळी तुम्ही अलर्ट पाहिजे, नेत्यांना अलर्ट पाहिजे, चिडचिड नाही पाहिजे तुमची. तुमच्यात लोकं येतात, ताटावर बसतात, जेवलेलं असताना लोकं येतात, तुम्हाला सवय झाली पाहिजे, लोकांसमोर तुम्हाला जेवायची सवय पाहिजे.
हम्म, खरं आहे. हां,
हे जाणीवपूर्वक करायला गेला तर मग तुमचा मग फार मोठा जोक होतो. हे तुमचा सहजता असली पाहिजे तुमच्या ती वागण्यात, राहण्यात, बोलण्यात.
खरं आहे. हम्म.
काही गोष्टी आहेत समजून घेतो, ऐकून घेतो. कार्यकर्त्यांचं दुःख आपल्याला जितकी शक्य होते तितकी त्यांना ताकद लावतो मी, त्यामुळं लोकं जोडतात आणि जोडण्याची प्रक्रिया करतो. माझ्याकडं माणूस, मला जोडलेला माणूस मला वाटत नाही तुटला आहे, आणि जो कोणी मला सांगून तुटला आहे तो आहे तो त्याच्या राजकारणातून म्हणजे नो मोर, म्हणजे पुढं कधी राहिलाच नाही.
हम्म. खरं आहे.
हे पण तितकंच सत्य आहे.
आता तुम्हाला एक खूप कठीण प्रश्न विचारतो मी. तुम्ही आज नेते आहात, आज समाजामध्ये जात आहात, एका नेतृत्वाला सत्ता महत्वाची असते की जबाबदारी?
जबाबदारी ही नेहमी असते आपल्यावरती. तुमच्यावर ओझं आहे, कुटुंबाचं ओझं आहे, कार्यकर्त्यांचं ओझं आहे, समाजाचं ओझं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
समाज म्हणजे विशिष्ट एक जातीचा समाज नाही आहे, सर्व महाराष्ट्र समाज, भारतीय समाज, या समाजाचं तुमच्यावर ओझं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सत्ता ही त्याचं साधन आहे,
हम्म.
सत्ता ही लिमिटेड आहे.
हम्म.
सत्तेला वेळ असते, म्हणजे तुम्हाला दोन वर्ष मिळू शकतं एखाद्याला, आमदारला किती पाच वर्ष वेळ आहे, तो त्याची सत्ता आहे.
सत्तेला वेळ. हम्म.
राज्यात त्याचं शासन आहे, ती त्याची सत्ता आहे, पण तो त्याच्या जबाबदारीतून दूर नाही होणार ना. रस्त्याच्या कडाला एखादी समजा दिव्यांग माणूस आहे किंवा एखादा बूट पॉलिश करणारा चांभार आहे, तो उन्हात बसला आहे, उन्हाचं टेम्परेचर चौवेचाळीस डिग्री आहे आणि तो पोटासाठी बसला आहे, तर उन्हात चप्पल शिवतोय, पण त्याच्यावरती थोडीशी छत्रीची व्यवस्था जर त्या पदाधिकाऱ्याने केली, ही त्याची जबाबदारी आहे.
जबाबदारी.
म्हणजे जबाबदारी नेहमी असते, जबाबदारीला अंत नाही, जबाबदारी कुठलीही जबाबदारी असते, पण ते पे पाळणं आणि पेलणं जबाबदारीची जाणीव राहणं आवश्यक आहे. सत्ता ही बदलणारी आहे, चंचल आहे, सत्ता ही मृगजळ आहे, त्यामुळं सत्ता आणि जबाबदारीत खूप फरक आहे. जबाबदारी सदैव असते, सत्ता ही जनतेनं तुम्हाला बसवल्यानंतर ती सत्ता असते.
नक्कीच. आता तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलात आणि आताच्या घडीला पाहिलं तर काँग्रेस पक्ष हा सत्तेत नसणारा पक्ष आहे आणि पुढे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, तर तुम्ही देगलूर नगरपालिका त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातली जी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी काय प्रयत्न करणार?
बघा, मी भाजपमध्ये काम केलं, <clears throat> हिंगोली लोकसभेला मला पक्षानं आदेश दिला. मी तसं देगलूर मुखेड भागात राजकीयदृष्ट्या सक सक्रिय होण्यासाठी मी नोकरी सोडली होती, ती महत्त्वाकांक्षा होती. पण मला पक्षानं सांगितलं तुम्ही हिंगोली लोकसभा हे करा, म्हणजे काम करा, तिकीट म्हणा नाही, काम करा. मला प्रभारी पद दिलं, मी सर्व दोन हजार सहा बूथ बांधले, मी प्रामाणिक काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला स्वर्गवासी विलासजी गुंडेवार एक वेळ भाजपकडून लढले होते. तदनंतर तिथं कोणी म्हणजे म्हणतात ना दिग्गज, मी असा कोणीही मायचा लाल तिथं तिकीटच मागितला नव्हता पक्षाला, कारण कोणी संघटन वाढवलं नाही आहे.
खरं आहे.
मग आम्ही दोन हजार एकवीस नंतर छोटे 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 कार्यकर्ते जुळवून जुळवून दिवस रात्र प्रवास करून वेगवेगळ्या माध्यमानं पक्षाच्या सूचनेनुसार आम्ही अशी फेज आली की तिथं भाजपला जागा द्यायची वेळ आली, पण ती युतीमध्ये जागा गेली दुसऱ्या घटक पक्षाला, म्हणजे उद्रेक झाला तिथं.
बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो उद्रेक कोण केला? बूथवरच्या कार्यकर्त्यांनी केला.
बूथवरच्या कार्यकर्त्यांनी केला. हां.
ते पक्षाचं संघटन ताकद आहे.
हम्म, हम्म.
तिथं काही राजकीय अपरिहार्यता होती, मला पक्ष सोडावा लागला.
बरोबर. हम्म, हम्म.
मीच हिंगोलीला मग राजूभैया नवघरे असतील, प्रताप पाटील असतील, हिंगोलीला मग भाजपला जागा सुटत नाही आहे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग आपण आपण तर लढणारा कार्यकर्ता आहे, लढण्यासाठी पक्षाचं सिम्बॉल लागतं आपल्याला, चिन्ह लागतं, म्हणून आपण मग मी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
लढणार. हम्म.
कालांतरानं काही गोष्टी राजकारणात होत असतात आणि त्या वेळेनुसार निर्णय घेणारा हा परिपक्व राजकारणी असतो, म्हणजे वाहून जायचं नसतं कधी.
बरोबर.
मग मी थोडंसं हिंगोलीवरनं माझा थोडा फोकस मग देगलूर मुखेडवरती मी शिफ्ट केला. आणि मग काल आम्ही चार माजी नगराध्यक्ष, आठ रनिंग नगरसेवक, तेवीस माजी नगरात नगरसेवक, एक पंचायत समिती सभापती, दोन पंचायत समिती मेंबर, आठ ते नऊ नाही अकरा सरपंच आणि साधारणतः दोनशे कार्यकर्ते, दहा हजार जनसमुदायाच्या समोर काल आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
हम्म. बरोबर.
कालच्या माझ्या येण्यानं, आमच्या ग्रुपच्या येण्यानं, मी एकटा नाही, आम्ही ग्रुप म्हणून त्या ठिकाणी गेलो. मी नेता नाही, मी कोऑर्डिनेटर चांगला आहे, मी समन्वयक चांगला आहे, मी चांगला कार्यकर्ता आहे, मी चांगला समन्वय करू शकतो, मी चांगली ताकद देऊ शकतो.
हम्म.
आणि नेता कधी होईल मी हे लोकांनी म्हणलं पाहिजे, आपण म्हणून नाही होत. काही लोकांना हौस असते बॅनर पोस्टर नेता म्हणून लावायचे, ते नेते नाही होतात कधी, नेता लोकांनी म्हणलं पाहिजे. मग कालच्या ह्याच्यानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मी दाव्याने सांगतो की काही नगरपालिकेमध्ये आता मला आज हातगाववरून फोन आले, किनवटहून आले, कळमनुरीचा सिस्टमला भे भेटायला येणार होतं, हिंगोलीहून फोन आले, देगलूरला तर एक हाती सत्ता काँग्रेसची येणार, मग मुखेडहून फोन आले. ह्या सर्व ठिकाणाहून येतात की त्यांना माहिती आहे हा संघटनेतला कार्यकर्ता आहे, हा व्यक्ती इथं आल्यानंतर काँग्रेसला विश्वास निर्माण होणार आहे.
हम्म.
आमचे सन्माननीय खासदार असतील रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्हाध्यक्ष असतील, आमचे स्थानिक जे माझ्या मोठ्या बंधूसारखे माझ्या पाठीमागे खंबीर उभं राहतात, मोगलाई सिरशेटवार असतील किंवा मग बालाजी रोयलावर असतील, आमचे मुफ्ती साहेब असतील, मीराबाई बिस्मिल्ला चाचा, आणि ज्याच्यासाठी माझा जीवलग मित्र राजकारणातला आहे तो अविनाश निलमवार असतील. मग इकडला आपण आता मग मुखेड सोडून मुक्रामाबाद, उदगीरपर्यंत म्हणजे लातूरपर्यंत ह्या तीन जिल्ह्यामध्ये काँग्रेसला चांगला फायदा होईल असं मला वाटतं, कारण ते मी काम केलं आहे, संघटन कौशल्यामुळं काम होईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चांगल्या जिल्हा परिषदेवरती आता मी उद्यापासून प्रत्येक गावोगावी प्रवास करणार आहे.
हां.
दीड महिन्यामध्ये तीन चार विधानसभेतले सर्व गावं फिरून होतील अशी अपेक्षा.
हम्म.
पक्षाला मी त्याला रिझल्ट देण्याच्या दृष्टीने प्रयत्न नक्कीच करणार आहे. आता टीम मोठी जमा होईल हळूहळू, त्या दृष्टीने मी काम करतोय.
तुम्ही आता ग्रामीण भागामध्ये प्रवास करणारच आहात, लोकांच्या समस्या जाणून घेणार आहात, तरी एक मी या ठिकाणी प्रश्न विचारतो की नांदेड जिल्ह्यामधल्या नागरिकांच्या तुम्हाला कोणत्या समस्या दिसतात की ते सोडवणं आवश्यक आहे?
बघा, <clears throat> Hingoli लोकसभेमध्ये मी खूप चांगला अभ्यास केला होता. त्या लोकसभा क्षेत्रामध्ये काय अपेक्षित आहे, ना उद्योग जिल्हा आहे, ना विकास जिल्हा आहे, अनेक प्रकल्प आहेत, त्याचं इंटरनल कॅनल कनेक्शन असेल, सहस्त्रकुंडसारखा प्रकल्प असेल, रेल्वे कनेक्शन असेल, एम I D C असेल.
हां. हम्म, हम्म.
नांदेडमध्ये मी ज्या भूभागातून येतो, देगलूर मुखेड भूभागामध्ये रस्त्याचा जाळ्यांचा मोठा प्रश्न आजही कायम आहे. आजही तुम्ही मरखेल, हानेगाव, मुकरांबाच्या भागात जर फिरलात तर स्वातंत्र्यानंतर आपलं झाले का नाही हे अजूनही शंका वाटते. ही सत्यता आहे, खरं सत्यता आहे.
मग शिक्षणाच्या सुविधा आहे, म्हणजे मोठे कॉलेजेस असतील, ठीक आहे, कोण स्थापावं याच्यापेक्षा व्यवस्था उभारणी करणे हा महत्त्वाचा आहे. आता लेंडी धरणाचा मोठा पुनर्वसनाचा प्रश्न आवासून उभा आहे. धरण व्हावा व्हायला पाहिजे, विकास झाला पाहिजे, जलसिंचन वाढलं पाहिजे, हे मान्य आहे. त्याचबरोबर त्या विस्थापितांची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांच्या पुनर्वसनाचा आजही मोठा प्रश्न आहे, कोणी लक्ष देत नाही. आत्ता त्या बुडीतमध्ये पाच लोक मरून गेले, लोक विस्थापित झाले, सैरभैर धावत आहेत. ह्यांच्याकडे पण असं म्हणजे हे एक उदाहरण सांगितलं, ह्यांना लक्ष दिलं पाहिजे. आणि तिथल्या भौगोलिक क्षेत्रामध्ये जे उगतं म्हणजे जे निर्माण होतं त्याची प्रक्रिया तिथं झाली पाहिजे. आता तुम्ही देगलूर मुखेड भागामध्ये पाहिलात, नायगाव सगरुळी या भागात म्हणजे तूर डाळ असेल, तूर असेल, हरभरा असेल, शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, हे याचं पीक मोठ्या प्रमाणात येतं, त्याची प्रक्रिया तिथं झाली पाहिजे. तर मग शेतकऱ्याला चांगला भाव मिळतो. दुधाचं क्रांती म्हणजे दूध उत्पादन हे शेतीला अत्यंत पूरक व्यवसाय आहे. म्हणजे मला असं वाटतं की त्या खेड्यागावामध्ये एखादी माय एका म्हशीवरती एक लेकरू शिकवते, ती दूध विकते, त्याचा खर्च पोराची फीस भरते, आपल्याला काही न करता ती म्हणजे शिक्षण, म्हणजे हे बारीक बारीक गोष्टी अर्थ ह्याच्या येतात. आणि मग आमच्या तिकडच्या भागामध्ये तर थोडा विचार केला तर मग ह्या गोष्टी फार दुरापास्त आहेत. म्हणजे तसं ते तेलंगणा कर्नाटकचा जो भाग आहे तर तिकडं तुम्ही न बोललेलंच बरं त्या ते त्या विषयावरती. मग या भागात आपलं आयुष्य, आपला अभ्यास, आपला तिथं मंत्रालयाचा संपर्क, ह्याच्यावरती त्या भागात काय करता येईल ह्याच्यासाठी मी अभ्यास करतो आणि त्या भागामध्ये मी तसा विचार करतोय.
आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये नांदेडमध्ये काँग्रेस एक नंबरचा पक्ष राहील का असं तुम्हाला काय वाटतंय का? त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी काँग्रेस एक नंबरचा होताच, दिग काँग्रेसचा बालेकिल्ला होता. स्वर्गवासी शंकररावजी चव्हाण साहेब असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, ठीक आहे, अशोकराव चव्हाण साहेब गेले तर त्यांचं अनन्यसाधारण योगदान ह्या जिल्ह्याला आहे. आज आमचे युवा नेतृत्व एक सु अभ्यासू चेहरा म्हणून कैलासवासी वसंतरावजी चव्हाण यांचे सुपुत्र रवींद्र चव्हाण आज कमान सांभाळत आहेत. त्या माणसाकडे विजन आहे आणि त्या माणसाकडे आपुलकी आहे, प्रेम आहे. त्या माणसाकडे गेल्यानंतर कार्यकर्ता तुटत नाही आहे रवींद्र चव्हाणाकडे. म्हणजे आमच्या आमच्यातलाच व्यक्ती वाटतो तो मला तरी, तो आपल्यातला, आणि माझा तो मित्र आहे, ते माझे समवय, त्यांच्या वडिलाकडे मी प्रशासकीय काम पण केलं. खूप शांत आणि उच्च कोटीच्या अभ्यासू आणि खूप सुंदर व्यक्तिमत्व वसंतराव चव्हाण. आज रवींद्र चव्हाण दोन पावलं पुढं आहे त्यांच्या. कालचं तुम्ही प्रदेशाध्यक्षांचं भाषण जर ऐकलं असाल देगलूरचं, आवर्जून ऐका. आणि काँग्रेसला नक्कीच उभारी राहील. काँग्रेस हे झडपीला, नांदेड महानगरपालिकेला आणि सोळा नगरपालिकापैकी मोठेपणा नाही आहे, फार बहुतांशी नगरपालिकेमध्ये काँग्रेस ही एकाती राहील.
पण विरोधक म्हणतायत की काँग्रेस संपलेली आहे, नांदेडमध्ये काँग्रेसच नाही आहे, म्हणजे
आता ते निकालातून दिसेल.
ओके.
हे बोलण्याचा भाग असतो राजकीय. निकाल जनता कुणाला मतदान करते सांगून करत नसते, ते आगामी निकाल लागला, निवडणूक लागल्यानंतर कळेल ते.
पण कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करायची गरज आहे काँग्रेसच्याच, असं वाटतंय का तुम्हाला, किंवा आपण करू शकतो परत एकदा एक नंबरवर आणू शकतो?
आहे. हा मुद्दा आहे की थोडंसं सैरभैर झालेले आहेत, मला ते जाणवतं. कोणीतरी आपलं ऐकून घेणारं असावं असं त्यांना वाटतं.
हम्म. हम्म.
त्या त्या भूभागामध्ये नेते तयार होणं आवश्यक आहे.
हम्म.
कसं पाठीमागं काँग्रेसचे इथले जे नेतृत्व होते त्यांनी त्या त्या भूभागामध्ये डिसेंट्रलाइज पद्धतीनं नेतृत्व होतं. आता थोडीशी गरज आहे कार्यकर्त्यांना उत्साह देण्याची, ताकद देण्याची, आधार देण्याची गरज आहे. आणि ते आम्ही आगामी काळामध्ये ताकदीने ताकद देऊ सर्वांना.
नक्कीच. मी आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो. नांदेड जिल्ह्यात खूप मोठा युवा वर्ग आहे आणि आज या मुलाखतीतून त्या युवा पिढीला तुम्ही इथून काय संदेश द्याल, कार्यकर्त्यांना, युवा पिढींना?
बघा, तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अत्यंत. पहिली गोष्ट आहे की तरुणाने स्वतःच्या पायावर थांबण्यासाठी स शिक्षण घेतलं पाहिजे.
हम्म.
आज मोबाईलच्या टेक्नॉलॉजीमध्ये रील्स, बाकी सर्व जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ते वाईट नाही आहेत, पण त्याचा वापर अत्यंत घातक होतोय.
हम्म, हम्म.
व्यसनाच्या आहारी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जात आहेत. बघा, एक जर घरातला मुलगा शिकला तर गाव सुधारतो, गावाचा अभिमान वाटतो. मी स्वतः बघितलं, मी ज्यावेळेस अधिकारी झालो त्यावेळेस माझ्या जन्मगावी लोकांनी बँड लावून गावभर मिरवणूक काढली. म्हणजे सुमठाणचा रामदास पाटील म्हणण्यापेक्षा रामदास पाटलाचं सुमठाण लोक म्हणतात, हे अभिमान वाटतो कधी कधी मला. शिक्षण घेतलं पाहिजे विद्यार्थ्यांनी. दुसरी गोष्ट, ज्यांना व्यवसाय करायचे आहे त्यांनी व्यवसायातले कौशल्य शिकले पाहिजे. आता पारंपरिक व्यवसाय करायची पद्धत गेली. तुम्हाला पूर्वी समजा एखाद्यानं सुतारकाम, नक्षीकाम करायचं व्यवसाय, आता तुम्हाला ते किकरं, वाकस, जुने साधनं घेऊन नाही जमणार. तुम्हाला आता कॉम्प्युटराईज डिझायनिंग झाले, त्या मशीन्स आल्या, म्हणजे त्यातलं आधुनिकीकरण घेतलं पाहिजे. आणि यासाठी शासनाकडे अनेक योजना आहेत. C M E G P असेल, P M E G P सारखे असेल, मुद्रा लोन असेल, स्टार्टअप सारखी असेल, याचा अभ्यास नाही आहे आपल्या मुलांना. मी एक हिंगोलीतलं उदाहरण देतो, पत्रकार आहेत संदीप नागरे म्हणून सामचे, त्यांना कधीतरी भेटायला सांगा. त्यांनी एक एकरमध्ये चौदा प्रकारचे वेगवेगळे शासनाचे लाभ घेतलेले. मी आवर्जून सांगतो, मुखेडला एक बालाजी ढोसणे नावाचे माझा कार्यकर्ता आहे, त्याला खूप योजनेचा अभ्यास आहे. मग हे बाकीच्यांनी का करू नये? शासनाचा जी आर निघतो, त्याचा अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक कार्यालय आहे, त्या कार्यालयात क्लास वन अधिकारी नेमलेला आहे शासनाने, त्याच्याकडे गेला पाहिजे. त्यांनी ती माहिती घेऊन त्याचं आपल्यासाठी वापर करता आला पाहिजे. बचत गटाच्या योजना आहेत मुलींना. मी तर तुम्हाला सांगतो की बाळ जन्मापासून ते व्यक्ती मृत्यूपर्यंत शासनाच्या योजना आहेत.
एखाद्याला वाटलं की मी गरीब आहे, मला शिकायला काहीच नाही, हे चुकीचं आहे. शासनाची योजना आहेत ना, शिक ना. आता आम्ही जिल्हा परिषद शाळेत, अपंग शाळेत, हॉस्टेलला राहून आम्ही शिकलो.
बरोबर. हां.
म्हणजे हे शिक्षणातलं झालं, व्यसनातलं झालं, टेक्नॉलॉजीतलं झालं. नवीन बदलाला अनुकरून आजकाल काय वेगवेगळ्या कारणानं सुसाईड करणं, अटेम्प्ट करणं हे चुकीचं आहे. आणि राजकीय क्षेत्रात तरुणांनी आलं पाहिजे,
ओके.
तरुणांनी आलं पाहिजे राजकीय क्षेत्रामध्ये. निवडणूक लढून जिंकण्यापेक्षा निवडणूक हारल्यानंतर टिकून राहण्याची क्षमता स्वतःत असली पाहिजे.
बरोबर.
अन्यथा मार्केटला येतात एक दोन वर्षे हातात कड्या सळया काय ते साकळ्या आणि काउंटरे कपडे हे डि बॅनर बिनर करतात, वर्ष दीड वर्षात तो तरुण संपून जातो. असे मी अनेक तरुणांना बघितले. तुम्ही जोपर्यंत लोकांपर्यंत जाणार नाही, जोपर्यंत गाडीचं काच खाली करणार नाही, जोपर्यंत तुम्ही चोवीस तास जनतेत राहणार नाही, तोपर्यंत जनता तुम्हाला राजकीयदृष्ट्या स्वीकारणार नाही.
स्वीकारणार.
नेत्यांच्या लेकरांना हा काळ तो वारसा असतो, त्याचा बाप त्याला ताकद लावून सर्व शक्ती लावून निवडून आणतो, पण सामान्य कार्यकर्त्यांना काय करायचं?
बरोबर.
तर त्याला एकच उपाय आहे, त्यांना जनतेत राजकारणात तरुणांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला पाहिजे. राजकारणाचा कल ओळखला पाहिजे. राजकीय स्थिरता कधीच नसते, राजकीय राजकारण नेहमी अस्थिर असतं. प्रशासनातली अस्थिरता लक्षात आली पाहिजे आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायची क्षमता पाहिजे, भले ती अपयशी हो, पण तुम्हाला राजकारण जर यायचं असेल तर तुम्हाला, आणि माझं स्पष्ट या तुमच्या ह्याच्यातून सांगणं आहे, कोणी गॉडफादर बिडफादर असं काही नसतं. आम्ही खूप बघितलेत असं लोक नदीच्या कडाला नेऊन सोडून देतात. त्यामुळे स्वतःची बिल्ड करा, तुमची निवडून येण्याची क्षमता निर्माण करा, तुमची स्वतःची ताकद करा. तुम्ही स्वतःच्या गावागावात लोकांनी म्हणलं पाहिजे अरे हा पोरगा खूप चांगला आहे.
बरोबर.
असं नाही, काही गावामध्ये एकदम बावीस तेवीस वर्षाच्या पोराला त्यांनी सत्ता दिलेली आहे. लोकांनी, लोक हुशार असतात, लोक प्रयत्न करतात, बघतात की बा हा सांभाळू शकतो का, ह्याची ताकद आहे का.
बरोबर.
आणि त्यातनं अनेक नेते झालेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये रोहित पाटील, आर आर पाटलांच्या वारल्यानंतर रोहित पाटलाचं तुम्ही बघा, मी त्यांना नेहमी ऐकतो किती प्रगल्भतेने ते हे करतात, काम करतात. म्हणजे तितकी प्रगल्भता तुमच्यात असली पाहिजे.
बरोबर.
तरुण नेतृत्व, तरुण आमदार, तरुण खासदार यांचं व्याख्यान ऐकलं पाहिजे, कामकाजाची पद्धत तपासली पाहिजे. तेच उद्या नेते होणार ना, तेच मुख्यमंत्री होतात, तेच मंत्री होतात, त्यातलेच लोक होतात ना.
नक्कीच.
त्यामुळं पण तरुणांना आव्हान आहे माझं शेवटचं मी सांगतो, कुठल्याही टोकाच्या जातीवादात जाऊ नका. मी ह्या जातीचा, तो त्या जातीचा, मी ह्या धर्माचा, ह्याच्यात जर तुम्ही राजकारणाने जर पडलात तर कुठल्याच एका जातीवरती राजकारण कधीच पूर्ण होत नसतं, कुठल्याच एका धर्मावरती कधीच राजकारण पूर्ण होत नसतं. तुम्हाला सामाजिक सलोखा, बंधुभाव टिकवून ठेवायचा असेल तर टोकाचं पोलरायझेशन, जातीचं ध्रुवीकरण ज्यांना कराय राजकारण करायचं आहे त्यांनी कधीच नाही केलं पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला प्रत्येकाला समान ट्रीटमेंट दिली पाहिजे. तुम्ही कुण्या जातीचे हे कार्यकर्त्याला तुमची जात नाही त्याची जात नाही लक्षात आली पाहिजे, आणि नेत्याने कार्यकर्त्याची जात बघून अंतर नाही ठेवलं पाहिजे.
खरं आहे.
ही जर ज्याला तत्व जुळतात त्यांना राजकारणात आवर्जून यावं. राजकारणात व्हॅक्यूम आहे, स्पेस आहे, फार मोठी पोकळी आहे. इव्हन नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर सर्व नेत्याचे वारसदार बाहेर पडत आहेत. म्हणजे पन्नास टक्के जिल्हा परिषद नेत्याच्या घरच्याला जातात, पन्नास टक्क्यात कार्यकर्ते राहतात.
खरं आहे.
ते पन्नास टक्क्यातल्या कार्यकर्त्यांनी आपण प्रभावी होण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यासाठी हेच एक मार्ग आहे की जनतेत जा, लोकात प्रचंड काम करा, लोक तुम्हाला निवडून देतात, तुमच्या मागं राहतात, असं माझं ठाम मत आहे.
नक्कीच सर, नक्कीच खूप मोठा संदेश सन्माननीय रामदास पाटील सुमठाणकर यांनी दिलेला आहे. आज आपण या संवाद सत्रातून जाणून घेतलं आहोत की सन्माननीय रामदास पाटील सुमठाणकर यांनी युवकांना खूप मोठा संदेश दिलेला आहे. राजकारण हे फक्त सत्तेसाठी नाही तर लोकांच्या विकासासाठी करायचं असतं आणि जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी करायचं असतं. ही जबाबदारी घेऊन आपण काम करायला पाहिजे असे सन्माननीय रामदास पाटील सुमठाणकर यांनी सांगितलेले आहेत. आजच्या विशेष संवाद सत्रातून आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी जाणून घेता आल्या. तर मी या ठिकाणी सन्माननीय रामदास पाटील सुमठाणकर यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप मोठा त्यांचा वेळातला वेळ काढून आमच्या या संवाद सत्रामध्ये उपस्थित झाले. सर, खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.